सिद्धाजी आप्पा यांच्या धुळे ते चिटगुप्पा बिदर पायी पालखी दिंडीचं आगमन शहरामध्ये झालं होतं. यावेळी वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीनं फकीरवाडी येथील संगमेश्वर मठामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यासोबतच महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा धुळे ते कर्नाटक राज्यातील चिटगुप्पा, जिल्हा बिदर या तीर्थक्षेत्रासाठी धुळे येथील ग्रामस्थ बाळ ब्रह्मचारी सिद्धाजी आप्पा यांच्या पायी दिंडी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ती पालखी धुळे, चाळीसगाव, कन्नड मार्गे शहरात मोंढा परिसरातील लक्ष्मण चावडी येथील गोविंदची गिरणी इथे दाखल झाली. यावेळी सचिन अप्पा कचरू अप्पा नामदे यांच्या परिवाराने त्यांचं औक्षण करून स्वागत केलं. त्यानंतर शहरातील फकीरवाडी येथील समाजाच्या समेश्वर मठामध्ये आरती आणि धार्मिक कार्यक्रमासह महाप्रसादाचं आयोजन सचिन अप्पा नमादे यांच्या परिवाराकडून करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधवांसह भक्तगण सहभागी झाले होते. सर्व सोहळा यशस्वी करण्यासाठी नितीन अप्पा नामदे, सुरेश अत्तानूरकर, शंकरअप्पा बोरखडे, धर्मराज सिद्धलिंग, छोटू थटेकर, कुमार नामदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. मुक्काम पुढील प्रवासकरिता दिंडी पालखी जालना परळी मार्गे बदीरसाठी रवाना झाली आहे.